नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या 17 ऑगस्टला शेवटचा श्रावण सोमवार आलेला आहे. यंदा श्रावणात 4 सोमवार आलेले आहेत. उद्या चौथा श्रावण सोमवार असणार आहे. बोलता बोलता बघा, श्रावण महिना हा संपतसुद्धा आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून भगवान महादेवांना तो समर्पित असतो. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना केली जाते. तसेच सोमवार हा महादेवांना समर्पित असणारा दिवस असल्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी आपण व्रत करून महादेवांची पूजा करत असतो. तसेच प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य शिवामूठ म्हणून वाहिलं जातं. तर या चौथ्या श्रावणी सोमवारी जी शिवामूठ आहे ती असणार आहे जवस. जवस हे धन आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी भगवान महादेवांना जेव्हा जवसाची शिवामूठ वाहिली तर आपल्याला कधीही धनधान्याची आणि संपत्तीची कमी पडत नाही. तसेच जवस हे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते आणि या दिवशी आपण भगवान महादेवांना जवस अर्पण केले तर वर्षभर आपलं आरोग्य हे निरोगी आणि उत्तम राहतं आणि त्यामुळं तर श्रावण महिन्यातील सोमवारचं विशेष महत्त्व सांगितलं जातं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी शिवपूजेसोबतच काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात तर आणि सेवा पण केल्या जातात. आता या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, परंतु संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा नक्की लावा. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू घरी येऊन माफी मागेल. फक्त एक दिवसात तुमची इच्छापूर्ती होईल. कुटुंबात कधी वाईट संकट येणार नाही. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा दिवे कुठं लावायचा, कोणता वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण कधी माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्हा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या शेवटचा श्रावणी सोमवार आहे, तर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा दिवा जो आहे तो दिवा लावायचा आहे. संध्याकाळी प्रदोष काळापासून ते रात्री 9पर्यंत हा दिवा कधीही लावू शकता. दिव्याला धार्मिक कार्यामध्ये खूप महत्त्व आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. हा दिवा लावल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते, अज्ञान दूर होतं आणि सुखसमृद्धी वाढत जाते. दिवा हा सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. या ठिकाणी आपण जर हा दिवा लावला तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट दूर होतील आणि प्रगतीचे मार्ग खुले होतील. जर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा पूर्ण राहिलेली असेल, ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही 100% प्रयत्न करताय, कष्ट करताय, परंतु तुमच्या कष्टाला, मेहनतीला यश मिळत नसेल आणि तुमची कोणतीच इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तर उद्या संध्याकाळी हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा 100% पूर्ण होईल आणि तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नसेल, कोणती महत्त्वाची कामे पूर्ण होत नसतील, प्रत्येक वेळेस तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे तेल घालायचं आहे ते तुम्हाला तिळाचंच तेल घालायचं आहे. तिळाचं तेल घालायचाच तुम्ही जास्त प्रयत्न करा. जर तिळाचं तेल नसेल तर तुम्ही मग तुमच्याकडे जे शुद्ध तेल आहे ते टाका आणि यामध्ये 2 लवंग टाका. हा दिवा घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे जायचं. तिथे शिवलिंगाजवळ तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक लोटा जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमो शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा होईल एवढा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून जी काही तुमची इच्छा, मनोकामना आहे ते पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता उद्या या श्रावणातील शेवटचा सोमवार आहे, तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे आणि एकूण 41 दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. असाच दिवा तुम्हाला महादेवाच्या मंदिरात लावायचा आहे. एखाद्या दिवशी जर काही कारणाने तुम्हाला मंदिराच्या पायरीवरती लावता येईल, मंदिर बंद असेल तर, किंवा मग मंदिराच्या आसपास तुम्ही हा दिवा लावू कुठेही शकता. आणि बघा, परंतु 41 दिवस तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. 41 दिवस पूर्ण होण्याच्या अगोदरच तुमची कितीही कठीण इच्छा असेल तर ती 100% पूर्ण होईल. तर तुमची बघा एखादी इच्छा पूर्ण अगोदरच झाली तर हा उपाय इथेच बंद करायचा नाही, तो पूर्ण 41 दिवस करायचाच. काही कारणास्तव तुम्ही उपाय सुरू केला आणि मध्येच तुम्हाला काही अडचणी आल्या तर ते दिवस सोडून द्यायचे आणि पुन्हा हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. म्हणजे 4 पहिले दिवस तुम्ही हा उपाय केला, 5व्या दिवशी तुम्हाला काही अडचण आली तर चौथा दिवस पकडून तुम्हाला पुढचा 5वा दिवस पकडून काउंट करायचं. असा 41 दिवस तुम्हाला हा दिवा मंदिरात लावायचा. म्हणून ते तुम्ही तिळाचं तेल घरामध्ये आणून ठेवा, म्हणजे तुम्हाला हा 41 दिवस महादेवाच्या मंदिरात दिवा लावता येईल. आता जर तुमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर नसेल, लांब असेल खूप, रोज तुम्हाला हा दिवा लावणं शक्य नसेल तर तुमच्या घराजवळ बेलाचं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्ही हा दिवा लावला तरी चालेल, हरकत नाही. कारण बेलवृक्षामध्ये सुद्धा साक्षात महादेव वास करतात. हे झाडसुद्धा अतिशय पवित्र मानलं जातं. या झाडाच्या पानाशिवाय महादेवांची पूजासुद्धा पूर्ण होत नाही, म्हणून तुम्ही तिथे हा दिवा लावला तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय आहे तो आवर्जून उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. करून पहा, तुम्हाला याचे खूप सकारात्मक बदल हे जे आहेत ते जाणवून येतील. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी नक्कीच दूर होतील आणि तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. त्याचबरोबर उद्या शेवटचा श्रावण सोमवार आहे. श्रावण महिन्यामध्ये दान केलं जातं. जर या महिन्यामध्ये आपण दान करतो त्या दानाचं आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होतं. तुम्ही जर अजूनही दान केलं नसेल तर उद्या आवर्जून तुम्हाला पांढऱ्या वस्तू दान करायच्या आहेत, ज्यामुळे
मध्ये तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे, तांदूळ तसेच पांढरे तीळ तुम्ही दान करायचे आहे. तुम्हाला यथाशक्ती जे दान करायला वाटेल ते तुम्ही दान करू शकता. तसेच श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची सुद्धा ओटी भरली जाते. घरच्या घरी कुलदेवीची टाक असेल तर त्यासमोर ओटी भरा. कुलदेवीची ओटी आपण श्रावण महिन्यात भरली तर आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती कुलदेवीचा नेहमी आशीर्वाद राहतो आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांची
अडचणी दूर होतात. तर बघा, आज ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला हेल्पफुल वाटली असेल, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत, कुटुंबासोबत शेअर करा, त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.